नगर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराचे नियोजन पक्षानं केलं असून पक्षाचे नेते संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत पक्षाची भूमिका मांडणार आहेत. या तयारीबाबत डॉ.सुजय विखे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, ऍडव्होकेट अभय आगरकर यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
जिल्ह्यातील सर्व आमदार आणि पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष म्हणून मी सुद्धा मुंबईमधील या प्रवेशाला उपस्थित होतो. पक्षश्रेष्ठींनी हा जो काही निर्णय घेतलाय या माध्यमातून काही वेगळा संदेश राज्यामध्ये देण्याचा उद्देश होता आणि पक्षश्रेष्ठींनी घेतलेला हा निर्णय निश्चितपणे पक्षहिताचाच आहे असं मानून मी आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी दुसऱ्या दिवसापासून उमेदवाराच्या प्रचारार्थ लोकसभेतील उमेदवाराला विजयी करण्यासाठी कार्यरत झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा केडर बेसच्या माध्यमातून तयार झालेला असल्यामुळे पक्षानं दिलेला आदेश, पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करेल आणि पुन्हा एकदा दिल्लीमध्ये एक बार फिर मोदी सरकार आरूढ होईल या उद्देशाने या मतदारसंघामध्ये कार्यरत राहील. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये रणनीती ठरवण्यासाठी, प्रचाराचं नियोजन करण्यासाठी उद्या भाजप आणि शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक होईल आणि या बैठकीमध्ये आगामी मग जिल्ह्याच्या मेळावा असेल, विधानसभा मेळावे असतील, त्याचं नियोजन हे उद्या केलं जाईल. भारतीय जनता पार्टी म्हणून या लोकसभा निवडणुकीसाठी, या लोकसभेसाठी संयोजक म्हणून प्रसाद ढोकरीकर जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत, त्यांची नियुक्ती यापूर्वीच झालेली आहे. उद्या माननीय पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, या मतदारसंघातील पक्षाचे आमदार, मग आमदार शिवाजीराव कर्डिले असतील, आमदार मोनिकाताई राजळे असतील, त्याचबरोबर बबनराव पाचपुते असतील, या सर्वांशी चर्चा करून भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची एक समिती ही उद्या आम्ही निश्चित करणार आहोत.
की तुमची भूमिका काय? मी म्हटलं पक्षाची भूमिका काय आहे? एक ज्यावेळेस सुजय विखे पाटीलांची उमेदवारी जाहीर झाली हे स्पष्टपणे ज्यावेळेस प्रदेशाने सांगितलं, राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं, म्हणजे त्या ठिकाणी आपली भूमिका काय असायला पाहिजे.
की जो कोणी उमेदवार आपल्याला दिलेला आहे त्याचं काम करणं. त्यामुळं ज्या उमेदवारांचं काम करायचं आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही विखे पाटलाचं काम करणं सुरू केलेलं आहे. तर दोघं तिघं जण म्हटले की तुम्ही कसं काय निरोप दिले? मी म्हटलं निरोपा ज्यांनी भूमिका उद्या करायची ठरवलेली आहे, हा उद्या भूमिका कोणती भूमिका ठरवणार म्हटलं मी, भूमिका कसली ठरवता? पार्टीने जो निर्णय दिलेला आहे, जो आदेश दिलेला आहे तो पाळायचा, भूमिका काय ठरवता? मी म्हटलं मी पार्टीचा कार्यकर्ता आहे, मला सांगितलं की हे पार्टीचं काम आहे. ते म्हटले की ते असं असं त्यांची भूमिका ठरल्याशिवाय हे होणार नाही.